WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोरगांवकर हायस्कूलचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. विविध दालनांचा मनमोहक अविष्कार. आंतरभारती शिक्षण मंडळ, कोल्हापूर संचलित कोरगांवकर हायस्कूल, सदर बाजार प्रशालेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. यावेळी प्रसिद्ध वक्ते शिवम माळकर यांच्या हस्ते विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. आजचा तरुण आणि त्यापुढील आव्हाने या विषयावर त्यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज केले. मोबाईलच्या आहारी जाऊन स्वकेंद्रित राहण्यापेक्षा पुस्तकांच्या सान्निध्यात राहून बहुआयामी व्हा असा संदेश दिला. अध्यक्षस्थानी शिक्षण विस्तार अधिकारी विजय ओतारी होते. प्रारंभी शिवम माळकर, विजय ओतारी, डॉक्टर मानसिंग टाकळे, MS Patole, भरत लाटकर यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. ग्रंथदालन, क्रीडादालन आणि कलादालनाचे उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते झाले. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी केले. प्रभूप्रसाद रेळेकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. सदाशिव हाटवळ यांनी क्रीडा अहवाल वाचन केले. विजय ओतारी यांनी अध्यक्षीय मनोगत केले. माजी नगरसेविका स्मिता माने यांनीही पारितोषिक वितरण केले. सलीम मनियार यांनी पारितोषिक वितरणाचे संयोजन केले. सचिव MS Patole यांनी मनोगत व्यक्त केले. तृप्ती रावराणे यांनी सूत्रसंचालन केले, तर बाबासाहेब ढोणे यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी स्मिता माने, हसन देसाई, सीमा पाटील, वसंत पाठक, प्रमिला साजने, हेमलता पाटील, सुरेखा पवार, हिरामन पखाणे आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.